त्याच्या समितीवरती तुम्हाला नेमलेले आहे. काय काय नेमकं या समितीचं काम असतं, काय करतं?
सर्वप्रथम आदरणीय लोकसभा अध्यक्ष श्री ओम बिर्लाजींचे मी आभार मानतो की त्यांनी या समितीत काम करायची आणि अध्यक्ष म्हणून काम करायची संधी मला दिलेली आहे. एकूण आपण बघितलं तर आत्ताच जो चौऱ्याऐंशीवा अखिल भारतीय पीठासीन अधिकाऱ्यांचं संमेलन जे झालं, कॉन्फरन्स जो झाला, त्यात अनेक विषयांवरती चर्चा झाली.
खाली.
त्यातला एक विषय होता की शेड्यूल टेन च्या केसेस ज्या सगळ्याच असेंब्लीजमध्ये येतात आणि त्याच्यावरती अध्यक्ष सुनावणी घेतात, त्यावेळेला शेड्यूल टेन मधल्या काही तरतुदींबद्दल अधिक स्पष्टता आणणं आवश्यक आहे आणि एकूण ह्या बाबतीत सगळ्या राज्यातील अध्यक्षांनी विचार विनिमय करून या संदर्भातली एक समिती गठीत झाली आहे. त्या समितीने या सगळ्या विषयाचा अभ्यास व्यवस्थित करून यावरती कसा सुधार करता येईल अथवा शेड्यूल टेन मध्ये अजून स्पष्टता कशी आणता येईल या संदर्भात विचार करण्यासाठी आणि एक अहवाल तयार करण्यासाठी समिती स्थापन केली गेली आहे. आणि या समितीच्या शिफारशीनुसार शासनाकडे त्या संदर्भातलं रेकमेंडेशन केलं जाईल आणि शासन त्याच्यावरती योग्य त्या योग्य ती कारवाई करायची अपेक्षा ठेवतो.
Uddhav Thackeray अशी उद्धव Uddhav Thackeray अशी प्रतिक्रिया दिली की लोकशाही संपवण्याचा हा घाट घातला जातोय का, ज्यांनी टेन शेड्यूल कुठेही नियमात पालन केलं नाही मागच्या सुनावणीच्या दरम्यान किंवा मागचा जो निकाल दिला त्या दरम्यान कुठेतरी लोकशाहीची हत्या करण्याचा हा प्रकार आहे. तुमची जी निवड झाली त्यावर प्रतिक्रिया दिली Uddhav Thackeray.
Uddhav ठाकरेंचं माझ्यावरचं प्रेम जगजाहीर आहे, त्यामुळे याच्यावरती काय मी विशेष बोलू इच्छित नाही. त्यांनी दिलेल्या शुभेच्छांबद्दल मी त्यांचे आभार मानतो. एवढंच सांगू इच्छितो, आपल्या राज्यातील आपल्या सहकार्याला अखिल भारतीय अखिल भारतीय ही समिती जी आहे त्याची एखादी जबाबदारी प्राप्त झाल्यानंतर खरं तर राज्यासाठी गौरवशाली असा क्षण आहे. त्या संदर्भात शुभेच्छा देऊन एक प्रकारचं विश्वास दर्शवण्याऐवजी आपल्याच सहकार्याबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे केवळ अशा लोकांकडनं अपेक्षित आहे ज्यांना आपल्या राज्याबद्दल किंवा आपल्या राज्यातील व्यक्तीबद्दल अस्मिता नाहीये.
संजय राऊत आणि जितेंद्र आव्हाडांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे, ज्यांनी अनेक पक्ष फिरून आलेले आहेत त्यांच्याकडेच या समितीचं अध्यक्षपद दिले.
मला वाटतं माझ्यावर वैयक्तिक टीका करण्यापेक्षा मी केलेल्या कार्याबद्दल बोलायची जर आपल्याकडे धमक असेल तर ते जास्त योग्य राहील. मी वारंवार विचारलंय की तुम्ही केवळ बिनबुडाच्या टीका करत आलाय, मी जो निर्णय दिलाय त्या निर्णयात कायदेशीररित्या काय चुकीचं आहे हे दाखवून द्यायची धमक ना जितेंद्र आव्हाडांमध्ये आहे ना उद्धवजी ठाकरे करू शकले आहेत आणि संजय राऊतांचा तर हा विषयच उद्भवत नाही.
राष्ट्रवादीच्या सुनावणीसाठी आता पंधरा दिवसांचा अवधी वाढवून देण्यात आलाय. पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला.
एक्सटेन्शन दिलंय असं म्हणायला हरकत नाही. साधारण कधीपर्यंत निकाल अपेक्षित आहे सर?
नाही, आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संदर्भ याचिकेसंदर्भात सुनावणी झाली, तर आज आम्ही एव्हिडन्स दोन्ही बाजूचा क्लोज केलेला आहे. उद्या आणि परवा दोन दिवस ह्यावरती अंतिम सुनावणी होईल आणि एकतीस तारखेला ही मॅटर क्लोज फॉर ऑर्डर्स होईल. आम्ही आज विधिमंडळ सचिवालयाने सुप्रीम कोर्टात, सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली, त्याच्यात ऍप्लिकेशन केलेलं की अजून तीन आठवड्याचा वेळ निर्णय देण्यासाठी देण्यात यावा, तर कोर्टाने ह्याच्यात पंधरा फेब्रुवारीपर्यंत निर्णय घ्यायचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे मला खात्री आहे पंधरा फेब्रुवारीच्या आत अंतिम निर्णय जाहीर केला जाईल.